सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे भोगरामी अवस्थान. एक दिवस स्वामींचा मुक्काम खडकुली येथे असताना रामटेकच्या बायांनी स्वामींना पाहिले आणि स्वामींना पाहून त्यांना आनंद झाला. हे तर आमचे नगीनदेव आहेत. यावर बाईसा म्हणतात, बाबा नगीनदेव म्हणजे काय? तेव्हा स्वामींनी रामटेक येथील एकांकातली लीळा सांगितली. स्वामींना रामटेक येथे रामाच्या मंदिरात अवस्थान असताना रामाची पूजा करण्यासाठी बोणेबाया येथे आल्या व त्यांनी स्वामींना पाहिले व दंडवत करून श्रीचरणाला लागल्या व स्वामींना विचारले की तुमचे नाव काय? सांगितले की हो, नगीनदेव आहे का? तेव्हा स्वामींना मौन्य असल्यामुळे स्वामींनी श्रीमुकुट हलवून सांगितले की हो. मग त्या रामाची पूजा करून परत आल्यानंतर स्वामींना विनंती करून घरी घेऊन येतात. मग स्वामी बोणेबायाच्या गुफेत गेले, आसनस्थ झाले. बोणेबायांनी स्वामींना आरोगणा दिल्यानंतर स्वामींना विनंती करतात की जोपर्यंत तुम्ही इथे आहात तोपर्यंत आमची आरोगणा स्वीकार करा. आम्ही भिक्षा करून आल्यानंतर भिक्षेचे जसे असेल तशी आरोगणा करा. मग स्वामींनी त्यांच्या विनंतीचा स्वीकार केला. त्यांच्या गुंफेत जाऊन आरोगणा स्वीकार करू लागले. कधी हातावर पाणीपात्र म्हणजे भिक्षा मागायचे. रामाच्या मंदिरात ओट्यावर निद्रा स्वीकार करू लागले. त्यामुळे तेथीचा पुजारी आधी स्वामींच्या श्रीचरणावर फुले ठेवत असे, धूपारती मंगळारती करीत असे. जोपर्यंत स्वामी तिथे होते तोपर्यंत स्वामींची पूजा करीत असे. व स्वामी तिथून गेल्यानंतर स्वामी ज्या ओट्यावर बसत होते त्या ओट्याची पूजा करीत असे. अशा प्रकारे स्वामी रामटेक येथे बरेच दिवस होते. मग स्वामी तिथून मनसळ या गावी गेले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे. धन्य धन्य त्या बोणेबाया व पुजारी. बोणेबायांना स्वामींच्या ठिकाणी भजन घडले तर पुजाऱ्याला स्वामींची पूजा करण्याचे भाग्य लाभले. एकाच लीळेत दोन्ही भाग्यवान आहेत. एक सामान्य जीव जो देवतेची पूजा करून राहत असताना स्वामींच्या पाठीमागे स्वामी ज्या ओट्यावर बसले त्या ओट्याची पूजा करू लागला. स्वामींच्या उत्तरापंथ गमनानंतर आपल्या पूर्वजांनी स्थानांची बांधणी केली व ईश्वर संबंधित स्थान नमस करण्यासाठी ओटे बांधले. परंतु स्वामी महाराष्ट्रात परिभ्रमण करीत असतानाच सर्वात प्रथम ओट्याची पूजा करणारा हा पहिला पुजारी होय असे म्हणण्यास हरकत नाही. म्हणून ईश्वर नाही तर ज्या जागेवर आपले स्वामी गेले तिथे जावे व नमस्कार करून पूजा करावी. हाच या लीळेचा आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, बोणेबाया स्वामींना कोणत्या नावाने ओळखत असत? दोन दुसरा प्रश्न आहे, ही लीळा स्वामींनी कुठे व कोणत्या प्रसंगी सांगितली? तीन तिसरा प्रश्न आहे, भोगराम त्या ठिकाणाला आता कोणत्या नावाने ओळखले जाते? चार चौथा प्रश्न आहे, या लीळेत कोणाला भजन व कोणाला पूजन घडते? पाच पाचवा प्रश्न आहे, रामटेक इथून स्वामी पुढे कोणत्या गावाला गेले?
सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.